आजच्या या नगरपालिकेनिमित्त निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याची आज एक प्रचारसभा आपले नेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या सभेसाठी येणार आहेत अवघ्या 5 ते 10 मिनिटात. या सभेसाठी इथं जिल्ह्याचे सर्व धुरंधर नेते इथं उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्याचे माजी आमदार संभाजी भैया निलंगेकर, त्याचबरोबर औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब, त्याचबरोबर रेणापूर मतदारसंघाचे आमदार रमेश अप्पा कराड साहेब, त्याचबरोबर माजी केंद्रीय मंत्री खुब्बा साहेब, आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलेले आपले माजी आमदार आमचे स्नेही मित्र गोविंदराव केंद्रेजी, हाकेजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस बेदरेजी, आमचे माजी अध्यक्ष देशमुखजी, माजी आमदार खंदाडेजी, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर, सर्व जिम्मेदार, जबाबदार, समजदार माझ्या मतदार बंधूंनो, येत्या 2 तारखेला आपल्याला मतदान करायचंय. कोणाला करायचंय, का करायचंय, कशासाठी करायचंय हे आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मार्गदर्शन करायला आपले नेते आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस येत आहेत. पण त्यापूर्वी मी तुम्हाला या शहराचं मी 35 वर्ष तुमच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमाने, तुमच्या शक्तीने या शहरात काम केलं आहे. सतत काम करत असताना तुमचे प्रेम, तुमचे सहकार्य घेऊन मग कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा हे विचार न करता सर्वांगीण विकास करण्याचं काम मित्र मी केलेलं आहे. या शहरात जे झालेली प्रगती आहे, या शहरात झालेली जे रोडची असेल, पाण्याची असेल, हे भाजप सरकारच्या काळात झालेलं. मला स्वाभिमान, मी काँग्रेसमध्ये होतो पण मी काम करून घेतलं. मागल्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात माहितीसाठी घ्या, त्या काळात मी नळ योजना मंजूर करून घेतली. त्याच्या मागलं कारण हे आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान एक स्मार्ट सिटी योजना काढली होती. ह्या नळ योजनेची अडचण अशी होती, पाणी परवाना जे आहे, मी एक नाही 10 वेळेस गेलो होते, 10 वेळेस खेट्या मारल्या, 13 वर्ष, 13 वर्ष खेट्या मारल्यावरही पाणी परवाना मिळत नव्हतं. ते असं सांगत होतं की 98चे पाणी परवाने अजून पेंडिंग आहेत, आता कसं देता येते. आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं, आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी एक वेगळी कल्पना केली, राज्यात स्मार्ट सिटी योजना हे देशात निर्माण केली. देशातल्या 500 नगरपालिकेची स्मार्ट सिटीसाठी त्याच्यामध्ये उदगीर हे एक शहर त्या स्मार्ट सिटीत आलं, त्याच्यामुळं शक्य झालं. काही अडचण अशी आहे भाऊ, सांगत असताना स्वाभिमान वाटला पाहिजे. मी काँग्रेसमध्ये जरी असलो तरी त्या योजनेत मी बसलो, काँग्रेसची नगरपालिका असून मी त्या योजनेत बसलो आणि बसल्यामुळं तो पाणी परवाना रद्द करण्यात आला आणि मला परवाना जे शिथिल केलं गेलं त्याचे, आणि त्याच्यामुळं आपल्या इथं 135 कोटीची योजना गेल्या 40 वर्षापासून जी आपल्याला अडचण होती पाण्याची, दरवेळेस पाण्याचं संकट येत होतं, ते संकट दूर झालं. ते एकमेव श्रेय जातं आहे फडणवीस साहेबाला आणि ते एकमेव शहर जात आहे ते नरेंद्र मोदी साहेबाला. एवढंच नाही, पवार साहेब आणि आम्हाला संभाजी वायरांना सांगू इच्छितो, 1200 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ह्या योजनेत स्मार्ट सिटीच्या 1200 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. दुर्दैवाचं आहे, मागल्या नगरपालिकेच्या लोकांना त्याचं लक्ष नव्हतं, त्यांना त्याचं महत्त्व नव्हतं. त्या योजनेला मंजुरी झाली आहे, प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. प्रशासकीय मंजुरी त्या काळात देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या काळामध्ये मिळालेली आहे, मी जाहीरपणे सांगू शकतो. ती योजना आजही तसंच पेंडिंगमध्ये आहे. त्याच्यापैकी झाले का आत्ता एक सुरू आहे, अंडरग्राऊंड गटार योजना एक त्याच्यातलीच आहे, ती चालू आहे. सांगण्याचा मागील उद्देश असा आहे, या शहराचा जिथं जिथं गरज आहे तिथं तिथं आपण रोड 42 किलोमीटर रोड केलेला आहे ह्या शहरात. आपण सुसज्ज असे इमारत करून 800 लोकांना दुकान, 800 ते 900 लोकांना शॉपिंग कॉम्प्लेक्सवरून दिले, त्याच्यात धार पुढे. तर मित्रो, येत्या 2 तारखेला आपण सर्वांनी मिळून सहकार्य करायचं आहे, आपण सर्वांनी मिळून जयघोष द्यायचं आहे. येत्या 2 तारखेला फुलाच्या चिन्हावर मत टाकावं एवढंच.
बोलो भारत माता की.